आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील मोसम प्रतिष्ठानने काही दिवसांपूर्वी शिरपूरवाडे येथील आदिवासी बांधव विश्वास ठाकरे हे मूकबधीर असून त्यांच्या पत्नी पूजा ठाकरे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी त्यांचे दुर्दैवानं निधन झाले होते. त्यांची लहान बाळ पाच ते सहा दिवसांचे असताना त्यांचा परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. यावेळी मोसम प्रतिष्ठानने त्या चिमुकलीला मदत करण्याच्या दृष्टीनं एक हात मदतीचाही हाक दिली होती. या हाकेला सर्व स्तरातून मदत मिळाली होती. पूर्ण परिसरातून व्यापारी, दानशूर, प्रेमळ, गोरगरीब सर्व वर्गातील लोकांनी बाळाच्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या परीने यथायोग्य मदत दिली होती. जमा झालेली हजारोंची रक्कम आज शिरपूरवडे येथे जाऊन त्या कुटुंबातील प्रमुखांचा स्वाधीन केली आहे. रोटरी क्लबचे डॉक्टर प्रदीप बच्छाव यांनी बाळासाठी वर्षभर औषधोपचार विनामूल्य देणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच नाशिक येथील डॉक्टर दाम्पत्य यांनी बाळाला अडॉप्ट करण्यासाठी तयार आहेत. त्यांना बाळ मूलबाळ नसल्यामुळे ते बाळाला आणि बाळाच्या वडिलांना आश्रय देऊन त्यांचं संगोपन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रसंगी उपस्थित गावातील पोलीस पाटील, ज्येष्ठ व्यक्ती आणि सरपंच, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र चौरे सर, सुनील निकुंभ, पत्रकार वामन शिंदे, भरत सोनवणे, राकेश सोलुंखे उपस्थित होते. तसेच चौरे सर, जितूबापू सूर्यवंशी, पंकज कापडणीस आदी उपस्थित होते. सर्व दानशूर, प्रेमळ, माणुसकीच्या मानवधर्म पाळणारे सर्व मदतनीस बंधू आणि भगिनी यांचे मनपूर्वक आभार मोसम प्रतिष्ठानने मानले आहे. या नवजात चिमुरडीला सर्वांनी मदतीचा साथ घातली आहे. त्यामुळे नक्कीच या चिमुरडीला पुनर्जन्म मिळाला असल्याचं मोसम प्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांनी सांगितलंय. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.
तर आत्ता जितू बापू, सुनील भाऊ, पी के पाटील भाऊ, चौरे सर यांनी जे मदत केली आणि त्याच्यातून तो चांगला मार्ग निघाला आणि असेच मदत त्यांनी पुढे कायम चालू ठेवावी आणि त्यांचे आभार गावातर्फे.
पोलीस पाटील.
हां, बोला.
खरं तर नमस्कार सगळे गावकऱ्यांना. विषय असा होता की एक हात मदतीच्या ग्रुपतर्फे आपण प्रत्येक पेशंटला, प्रत्येक गरजू पेशंटला आपण मदत करत राहतो. आणि ही जेव्हा गोष्ट पूर्ण तालुक्यात कळाली, गावातून कळाली, तर इथले ग्रामपंचायत सदस्य जितूबापू सूर्यवंशी यांनी गावातून ही मदत मागवली की आमच्या एक पेशंटला एक मदत हवी आहे. तर आपण नामपूरमध्ये सगळे व्यापारी वर्ग जेवढे असतील, जेवढे गोरगरीब असतील, जेवढेच काही मोसम प्रतिष्ठान एक संघटना आहे त्यातले काही माध्यमातून जे लोक असतील किंवा इतर पक्षातली लोक होते, मग त्यातले सगळे पक्ष पक्षातले लोक जे समाजसेवेचे काम करतो हे शिवसेमातून आपण सगळ्या माध्यमातून सगळ्या लोकांकडनं ही मदत मागवली मुलीसाठी.
ज्या मुलासाठी आपण मदत मागवलो बाळासाठी, ती मदत आज स्वाधीन त्यांच्या हातात केली आहे आणि आपण एकत्र प्रदीप बापा बच्छाव ही डॉक्टर आहेत, हे आमचे मित्रबंधू, यांनी बाळासाठी एक वर्षासाठी मोफत उपचार, ते जे किट असेल किंवा काहीतरी औषध उपचार असतील ते त्यांनी फ्रीमध्ये बाळासाठी हे केले आहेत. भविष्यात काहीतरी अजून मदत लागली बाळासाठी तर आपण ही पूर्ण संघटना घेऊन ती त्यांची मदत करणार आहोत. सगळ्यांचे मना.